नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लंपी स्किन या आजारावर प्रभावी उपाय या विषयावर आपण आज तुम्हाला उपाय सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, लंपी स्किन डिसीज हा आजार जनावरांमध्ये फार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे मित्रांनो. काही जनावरांच्या अंगावर मोठ्या जखमा तर काही जनावरांच्या दूधमध्ये घट दिसून येते मित्रांनो. अशा वेळी आपण लवकरात लवकर नैसर्गिकपणे उपचार करणे गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला आज मी आयुर्वेदिक उपचार सांगत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आयुर्वेदिक आयुर्वेदिक औषध तयार करण्यासाठी आपल्याला काय काय सामग्री लागणार आहे तुम्हाला सांगतो मी. हे बघा, हे सेंधव मीठ आहे, ते शंभर ग्रॅम घेतलेलं आहे. हे काळे मिरे आहे, ते शंभर ग्रॅम आहे. आणि येथे विड्याची पानं आहे, हे दहा ते बारा घ्यायची. आणि गूळ हे शंभर ग्रॅम घ्यायचं आहे मित्रांनो. तर ते तयार कसं करायचं तर मी तुम्हाला सांगतो. सर्वात प्रथम आपल्याला ही काळी मिरी जी आहे ही पाण्यात अर्धा ते पाऊण तास पाण्यात भिजवून ठेवायची मित्रांनो. त्यानंतर त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि हे सर्व पानं, काळी मिरी आणि सेंधव मीठ हे तीन याची पेस्ट तयार करून घ्यायची मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवतो पेस्ट तयार केलेली. तर मित्रांनो, आपण ह्या अशा पद्धतीने याची पेस्ट काढलेली आहे. हे बघा, अशी आपण ताटात काढून घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला आता गूळ मिक्स करायचा आहे. तर मित्रांनो, हे बघा, आपण यामध्ये गूळ टाकलं, कापून घेतलेला आहे. गूळ घेताना असे बारीक घ्यायचं, आपल्याला खडे घ्यायचे नाही मित्रांनो. आणि आता हे दोन्ही मिश्रण एक एक जीव करून त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे मित्रांनो. मी दाखवतो त्याप्रमाणे तुम्ही औषध तयार करा. हे बघा मित्रांनो, अशा प्रमाणात आपण ते छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. गोळे करताना आपण फार मोठे केले नाही, छोटे छोटे केलेले आहे. आणि हे गोळे ज्या जनावरांना लंपी स्किनची लागण झालेली त्या जनावरांना सकाळ, दुपार आणि संध्याकाळ असे दिवसातून तीन वेळा डोस द्यायचे आहे मित्रांनो. आणि हे औषध फक्त एकाच दिवसात साठी वापरावे. रोजच्या वापरासाठी तुम्ही याच प्रमाणावर नवीन औषध तयार करू शकता मित्रांनो. आणि तुम्ही औषध वापरल्यावर तुमच्या जनावरांना बदल झाला का नाही ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.